बेसन पिठामध्ये दूध मिसळून मार्केटमध्ये मिळणाऱ्या महागड्या रेसिपीपैकी एक आपण घरच्या घरी करूया, तीही अतिशय चविष्ट आणि कुणीही करू शकेल एवढ्या सोप्या पद्धतीने. नमस्कार, मी सुरेखा आणि देवदर्शन किचनमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. मग रेसिपी करण्यासाठी या ठिकाणी एक आपल्याला बाउल घ्यायचा आहे आणि त्यामध्ये 2 वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. बेसन पीठ घेताना चाळून घ्यायचं आहे. तुम्ही घरातील कुठल्याही वाटीने किंवा मेजरमेंट कपाने घेऊ शकता. ज्या वाटीने आपण बेसन पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने 1 वाटी दूध घेतलेलं आहे. दूध आधी तापून घेतलेलं आहे. तापून थंड करून म्हणजे नॉर्मल टेम्परेचरवरचं दूध आपल्याला घ्यायचं आहे. आता दूध या बेसन पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. पहा, 1 वाटी दूध टाकलं, असं हे जे मिश्रण आहे घट्टसर आहे, त्यामध्ये थोडं आणखी दूध घेतलं, साधारण पाव वाटी दूध पुन्हा घेतलेलं आहे. बेसन पीठ घेताना आपल्याला अगदी बारीक दळलेलंच घ्यायचं आहे. जे आपल्या घरामध्ये रेग्युलर बेसन पीठ असते त्याच बेसन पिठाचा वापर मी या ठिकाणी केलेला आहे. बेसनानुसार थोडंसं दूध कमी अधिक लागू शकतं. पहा, एक सुद्धा गाठ नाही, अगदी स्मूथ अशा प्रकारे हे मिश्रण झालेलं आहे. तुम्ही थिकनेसही पाहू शकता. आता यावरती झाकण ठेवून 5 मिनिटं असंच राहू देऊ. 5 मिनिटं झाले. 5 मिनिटांनंतर पुढची प्रोसेस आपल्याला करायची आहे. एक जाड तळाची कढई घ्यायची आहे, शक्यतो नॉनस्टिकचा पॅन घ्या आणि त्यामध्ये 1 वाटी साजूक तूप घेतलेलं आहे किंवा तुम्ही वनस्पती घी म्हणजेच डालडाचा सुद्धा वापर करू शकता. पॅनमध्ये तूप टाकलेलं होतं, आता त्यामध्ये हे जे बेसनाचं मिश्रण आहे हे सुद्धा टाकून घ्यायचं आहे आणि तुपामध्ये सगळं हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर मात्र कढई किंवा पॅन जो घेतला असेल तो आपल्याला गॅसवरती ठेवायचा आहे आणि गॅस चालू करायचा आहे. गॅस चालू केल्यानंतर अगदी गॅसची फ्लेम आपल्याला कमी ठेवायची आहे. मंद गॅसवरती मिक्स करून घेऊ. पहा, तूप हे वितळायला लागलेलं आहे. अशा प्रकारे सतत मिक्स करून घेऊ. आता मिक्स करत असतानाच त्यामध्ये 2 कप बेसन पिठासाठी 2 टेबलस्पून रवा टाकायचा आहे. रवा घेताना अगदी बारीकच घ्यायचा आहे. जो 0 नंबरचा रवा असतो ना तो रवा टाकायचा आहे. रव्यामुळे ह्या रेसिपीला छान अशी चव येते, म्हणून रवा नक्कीच घाला. गॅस अगदी कमी करायचा आहे, कुठेही गॅसची फ्लेम मोठी करायची नाही किंवा मीडियम सुद्धा करायची नाही. अगदी मंद गॅसवरती अशा प्रकारे आपल्याला हे परतत घ्यायचं आहे. तर आता मैत्रिणींनो, तुम्ही म्हणाले किती वेळ परतत घ्यायचं आहे, तर हे जे मिश्रण आहे सुरुवातीला पहा किती पातळसर झालेलं होतं आणि आपण जसं हे परतत घेतो ना असं हे ड्राय होतं. आणि हे बेसन पीठ छान असं भाजून झालं की घरामध्ये सुद्धा छान असा सुगंध हा दरवळतो. मोकळं सळसळीत असं हे मिश्रण झालेलं आहे. पहा, अगदी दाणा वेगवेगळा झालेला आहे आणि रंगही असा बदललेला आहे. अशा प्रकारे भाजून झाल्यानंतर गॅस आपल्याला बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर सुद्धा कढई गरम असल्यामुळे थोड्या वेळासाठी परतून घ्यायचं.
आता आपल्याला साखर घ्यायची आहे. ज्या वाटीने आपण बेसन पीठ घेतलेलं होतं ना त्याच वाटीने साखर सुद्धा घ्यायची आहे. 2 वाटी बेसन पिठासाठी 1 वाटी साखर घेऊ शकता, खूप गोड खात असाल तर, पण मीडियम चवीचे हवे असतील तर मी 1 वाटीला थोडी कमी साखर घेतलेली आहे, म्हणजेच पाऊण वाटी साखर. आता आपल्याला या साखरचा पाक वगैरे करायचा नाही, तर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायची आहे. आणि चवीसाठी मी या ठिकाणी हिरवी वेलची वापरते, 2 ते 3 हिरवी वेलची आणि अगदी लहानसा जायफळाचा तुकडा. जायफळाची आणि वेलचीची चव या रेसिपीमध्ये खूपच छान येते. असं हे दळून घेतलेलं आहे. पहा, अगदी बारीकच साखर ही दळायची आहे. त्यानंतर ताट घेते आणि ताटाला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. तुम्ही जर का नवीन शिकाऊ असाल तर ही प्रोसेस आधीच करून ठेवा. ताटामध्ये थोडे ड्रायफ्रूट टाकते. तर या ठिकाणी मी पिस्त्याचे काप घेतलेले आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कुठलेही ड्रायफ्रूट घेऊ शकता किंवा स्किपसुद्धा करू शकतात, म्हणजे नाही वापरले तरीसुद्धा चालेल. आता हे जे मिश्रण आहे गरम आहे, पण खूप असं कडकडीतसुद्धा नाही, हाताला चटका सोचवेल इतपत असे गरम आहे. तर असं इतपतच गरम असेल तेव्हाच आपल्याला ही दळलेली साखर टाकायची आहे. खूप गरम असताना मिश्रणामध्ये साखर टाकू नका, नाहीतर साखरेला पाणी सुटेल. तुम्हाला साखर वापरायची नसेल तर तुम्ही गुळाची पावडरसुद्धा आपल्या चवीनुसार वापरू शकता किंवा साखर आपण ज्या प्रमाणामध्ये घातली तेवढ्याच प्रमाणामध्ये तुम्ही गुळाची पावडर घाला. आता हे मिश्रण मिक्स करून घेऊ. स्पूनने सुद्धा तुम्ही मिक्स करून घेऊ शकता अशा प्रकारे, पण स्पूनपेक्षा हाताने व्यवस्थित हे मिश्रण मिक्स होते, म्हणून मी हाताने संपूर्ण हे जे मिश्रण आहे मिक्स करून घेते. अशा प्रकारे मिक्स केली का संपूर्ण ही जी साखर आहे ते या मिश्रणामध्ये मिक्स होते. रंगही तुम्ही पाहू शकता छान असा आलेला आहे. संपूर्ण साखर ही व्यवस्थित अशी मिक्स झाल्यानंतर अशा प्रकारे हे मिश्रण दिसत असते. तर या मिश्रणाचे तुम्ही लाडू सुद्धा वळू शकता. पहा, खूप छान लाडू होतात आणि चवीला सुद्धा मस्त असे लागतात. पहा, तोडूनही दाखवते. अजिबात चिकट नाही आणि एकदम दाणेदार, जसे मार्केटमध्ये मिळतात ना हलवाईच्या दुकानामध्ये, सेम तशाच पद्धतीचे असे मस्त हे लाडू चवीला लागत असतात. अजिबात तोंडामध्ये चिटकत नाही किंवा टाळूलाही चिटकत नाही. आता आपल्याला लाडू करायचे नाही तर वडी करायची आहे, म्हणून हे मिश्रण ताटामध्ये टाकायचं आहे. पहा, अशा प्रकारे हाताने संपूर्ण ताटामध्ये पसरून घ्यायचं आहे. एकाच ठिकाणी टाकलं आणि मग पसरवलं, ड्रायफ्रूटसुद्धा ते त्यासोबत मिक्स होतील, म्हणून असे संपूर्ण ताटामध्ये टाकायचं आहे. आणि त्यानंतर चमचानेही करू शकता तुम्ही किंवा हातानेही असे हे व्यवस्थित दाबून घ्यायचं किंवा एखादी वाटी, प्याला, ग्लाससुद्धा घेऊ शकता.
मिश्रण अजून पूर्णपणे गार झालेलं नाही, कोमट आहे, म्हणजे थोडंसं गरम आहे. अशा प्रकारे संपूर्ण हे पसरून घेतलेलं आहे व्यवस्थित छान असं दाबून. त्यानंतर हाताने सुद्धा व्यवस्थित करून घेते. तर ताटामध्ये मिश्रण हे पसरून घेतलेलं आहे. त्यानंतर किमान 10 मिनिटांसाठी असंच ताट आपल्याला राहू द्यायचं आहे बाजूला. 10 मिनिटांनंतर ही बर्फी आपल्याला कट करायची आहे. ज्या साईजचे तुम्हाला पीसेस हवे, थोडेसे लहान मोठे, आयताकृती, चौकोनी किंवा शंखाकृती म्हणजे शंकरपाळीच्या आकारासारखी, त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. तर या ठिकाणी मी चौकोनी आकारामध्ये ही मिठाई कट करून घेते. आता मिठाई कट करून घेते तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्कीच कळवा. आणि व्हिडिओ तुम्हाला कुठेतरी थोडासुद्धा आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आधी सबस्क्राईब केले असतील तर मनापासून धन्यवाद. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूलाच घंटीचे बटनसुद्धा आहे, ते दाबून ऑलवरती क्लिक करा. असं केल्यामुळे मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना, त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल आणि तुम्हाला तो नवीन व्हिडिओ सर्वात आधी पाहता येईल. पहा, अशा प्रकारे ही जी मिठाई आहे कट करून झालेली आहे. त्यानंतर आजूबाजूचा भागसुद्धा आपल्याला कट करायचा आहे. अशा प्रकारे सुरी ही फिरून घेते. तर आता ही काढायची कशी, तर एक ताट घ्यायचं आहे पुन्हा आणि त्या प्लेटमध्ये हे ताट अशा प्रकारे पालथं करायचं आहे आणि वरतून अगदी हलक्या हाताने ठोकायचं आहे. पहा, अशा प्रकारे असं हे थोडंसं ठोकलं का लगेचच पूर्ण आपली ही जी मिठाई आहे खालच्या ताटामध्ये निघते. यानुसार पहा किती मस्त दिसत आहे, रंगही किती छान आलेला आहे आणि दिसायला तर खूपच छान दिसत आहे. तेवढीच चवीला सुद्धा मस्त अशी ही बर्फी लागत असते. पहा, झाली ना खूपच छान. तर सणासुदीच्या दिवसांमध्ये अगदी झटपट तुम्ही ही मिठाई करू शकता किंवा पाहुणे मंडळी आपल्या घरी येत असेल, ताटामध्ये काही एखादी गोड पदार्थ तुम्हाला करायचा असेल त्यामध्ये ही बर्फी नक्कीच करा. खूपच छान चवीला लागते आणि बनवायला तर सोपी आहे आणि मोजक्या साहित्यात सुद्धा आहे. पहा, साईजही पाहू शकतात. फक्त 2 वाटी बेसन पिठामध्ये अशी भरपूर आपली ही बर्फी होत असते. मी तुम्हाला तोडूनही दाखवते, अजिबात चिकट होत नाही आणि 15 दिवस ही बर्फी टिकते. मग पुन्हा भेटू नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार आणि व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला त्याबद्दल धन्यवाद.